Hello friends, welcome back. नवीन वर्षाची सुरुवात आणि नवीन उपक्रम. आपण सगळे जंक फूडच्या विळख्यात अडकत चाललो आहोत आणि ऑर्गॅनिक गोष्टी मागे पडत आहेत. याच ऑर्गॅनिक गोष्टी, पदार्थांची ओळख करून देणारा उपक्रम राबवला आहे आयझॅक न्यूटन शाळेने. Vasai मधील ह्या शाळेमध्ये एक वेगळा असा उपक्रम साजरा होत आहे. Organic Nature Fest असं ह्या उपक्रमाचं नाव आहे. इथे तुम्हाला सगळ्या ऑर्गॅनिक गोष्टी बघायला मिळणार आहेत, म्हणजे फळभाज्यांपासून फुलं, मसाले, ऑर्गॅनिक कपडे, सगळं जे ऑर्गॅनिक आहे ते तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थांची सुद्धा इथे तुम्हाला रंजत चाखता येणार आहे. एक तारखेला दुपारी ह्या फीस्टचं उद्घाटन झालं. त्यानंतर दोन आणि तीन तारीख असे हे फीस्ट तुम्हाला इथे अनुभवता येणार आहे. Exhibition जे आहे ते तुम्हाला व्हिजिट करता येणार आहे आणि इथून वेगवेगळ्या गोष्टी खरेदीसुद्धा करता येणार आहेत. सुरुवातीलाच स्कूलच्या ग्राउंडमध्ये तुम्हाला इथे हेल्दी फूड टेस्टी करता येणार आहे. इथे वेगवेगळ्या प्रांताचे फूड त्यांनी स्टॉल लावले आहेत, सो तुम्ही इथून ते फूड खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे इकडे छान असं एक अट्रॅक्टिव्ह गोष्ट मला जी दिसली ती म्हणजे इकडे त्यांनी रहाट बनवला आहे. म्हणजे विहिरीतनं आधी पाणी काढण्यासाठी जो रहाट होता तो छान असा इथे बनवला आहे. सोलरवरती आहे तो, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता आपण स्कूलमध्ये एंट्री केली आहे. इथून तुम्हाला मी दाखवते आता कुठले कुठले स्टॉल्स इथे लागलेत. प्रत्येक क्लासरूममध्ये ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअरला असे हे स्टॉल आहेत. ग्राउंड फ्लोअरला एंट्रीमध्येच खूप सुंदर अशी पेंटिंग आहेत आणि इथे तुम्हाला बॅनरसुद्धा बघायला मिळतील की ज्यावरती मेन्शन केलं आहे कुठल्या क्लासमध्ये तुम्हाला काय बघायला मिळणार आहे. चला तर इथून सुरुवात झाली आहे. ह्या क्लासमध्ये तुम्हाला सर्व ऑर्गॅनिक भाजी बघायला मिळणार आहे. ऑर्गॅनिक जी भाजी असते ती सगळी आपली Vasai ची भाजी इथे ठेवली आहे आणि खूप सुंदर असं ह्याने ह्या स्टॉलचं प्रदर्शन केलं आहे. मुलांना भाज्या दाखवण्यापासून तुम्ही इथे खरेदीसुद्धा करू शकता. मुलांना भाज्यांची ओळखसुद्धा होईल. त्यामुळे मुलांना घेऊन नक्की ह्या Exhibition ला एकदा तरी व्हिजिट करा. आज शेवटचा दिवस आहे, सो संध्याकाळी सहा वाजेपर्यंत Exhibition आहे. आता ह्या सेकंड रूममध्ये आपल्याला स्पायसेस बघायला मिळणार आहेत. त्यामुळे मुलांची स्पायसेस आणि पदार्थांबरोबर ओळखसुद्धा होते. मुलांना ह्याची छान अशी माहितीसुद्धा मिळेल आणि तुम्ही तुम्हाला हवं ते खरेदीसुद्धा करू शकता. नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर ह्यांनी स्पायसेस कसे बनवतात, त्याच्यासाठी काय लागतं हे सुद्धा इथे छान असं ठेवलं आहे. जुन्या पद्धतीचे सगळे मसाले वगैरे वाट वाटण्यासाठी जे आपण साहित्य वापरायचे, म्हणजे उखळ आणि ते. आणि इथे तुम्हाला स्पायसेस अँड मोर ह्यांचासुद्धा स्टॉल बघायला मिळेल आणि तुम्हाला जर खरेदी करायचे असतील मसाले तर मसालेसुद्धा इथून स्पेशली खरेदी करता येणार आहेत. पुढच्या क्लासमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेली अगरबत्ती, त्याचप्रमाणे धूप. ही अगरबत्ती आणि धूप कशा प्रकारे बनवलं जातं त्यांनी एक्सप्लेन केलं आहे. रॉ मटेरियल ठेवलं आहे आणि तुम्हाला अगरबत्तीसुद्धा बनवता येणार आहे.
Why are they special? Because they are made from floral waste. अपने मंदिर के जो फ्लावर्स हम लोग उड़ाते हैं, हम लोग वो फ्लावर्स कलेक्ट करते हैं, ऑल फ्लावर्स बेसिकली हम लोग सेग्रीगेट करते हैं, उसको ड्राई करते हैं, उसका पाउडर बनाते हैं. See, the powder is here. The Yes. Then this is the cow dung powder. Ingredient is the halmadi paste. Nice, no? So these. So this paste is a tree. This is a tree जिसको हम लोग बार्क से कलेक्ट करते हैं. And when you combine both of them, you get a chewy texture. ये chewy texture हम लोग ये बैम्बू स्टिक को रोल करते हैं. Very good. और उसको हम लोग फ्रेग्रेंस देते हैं. अभी ये जो चुई टेक्सचर फील करना है, make your own agarbatti there so that you will understand. किसमें you want to make agarbatti? No. Smell तो कर सकते हैं. हाँ, नहीं, पर इधर
हे बघ, हे बघ कशी करायची बघ, हे बघ कशी करायची ते बघ, कशी अगरबत्ती बनवतात ते बघ.
अगरबत्ती बनवून तयार आहे. अगरबत्ती बनवण्याचा एक्सपिरियन्स मुलांना द्यायचा असेल तर नक्की इथे व्हिजिट करा. छान अशी अगरबत्ती बनवून तयार झाली आहे, तुम्ही मुलांबरोबरून करून घेऊ शकता. चला तर आता नेक्स्ट क्लासमध्ये आपण इथे ऑर्गॅनिकपासून फूड जे असतं ते बघणार आहोत. इथे काही पॅकेजिंग फूड्स आहेत, ती ऑर्गॅनिक आहेत. म्हणजे आपल्याला हल्ली मिळतात ना की पॅकिंग फूड केलेली असतात आणि ती डायरेक्ट आपण गरम करून यूज करू शकतो अशी फूड. चिक्कीमध्ये भरपूर सारे प्रकार आहेत, तिथे तुम्ही बघू शकता, ते सुद्धा छान असे आहेत ऑर्गॅनिक. त्याचप्रमाणे ऑर्गॅनिक भरपूर सारे इथे पदार्थ ठेवले आहेत आणि त्याचबरोबर आपल्या इथे ऑर्गॅनिक तेलसुद्धा मिळणार आहे, जे लाकडी घाण्यावरती बनवलं जातं, कोल्ड प्रेस्ड ऑइल ज्याला आपण म्हणतो. ह्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी स्क्रीनवर देत आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि ह्यांचे शॉप जे आहे ते Vasai होळी येथे आहे, तिथून तुम्ही खरेदीसुद्धा करू शकता. चला तर आता मी तुम्हाला घेऊन जाते फर्स्ट फ्लोअरला. फर्स्ट फ्लोअरला सुद्धा असंच Exhibition आहे, तिथे सुद्धा तुम्हाला वेगवेगळे असे ऑर्गॅनिक पदार्थ बघायला मिळणार आहेत. फर्स्ट फ्लोअरला एका क्लासमध्ये तुम्हाला अर्थ, वॉटर, एअर अशा रिलेटेड छान असे सायन्स प्रोजेक्ट बघायला मिळणार आहेत आणि ती मुलं खूप छान एक्सप्लेन करत आहेत. लाईव्ह प्रोजेक्ट आहेत, त्यामुळे हा एक्सपिरियन्ससुद्धा खूप छान होता. त्याच फ्लोअरला त्याच्या ऑपोजिटला हँडलूम्स, कॉफी आणि टी आणि ऑर्गॅनिक फूड बघायला मिळणार आहे. चला तर तुम्हाला मी आता हँडलूम साडीजच्या स्टॉलवरती घेऊन जाते.
हँडलूम सेक्शनमध्येच तुम्हाला इथे वुलनचं सुद्धा एक स्टॉल बघायला मिळणार आहे. ह्यांच्या स्टॉलचं नाव आहे हँडमेड बाय हॅप्पी स्टार. खूप छान नाव वाटलं मला आणि त्यांनी खूप सुंदर अशा प्रकारे इथे हँडमेडच्या ज्या वुलनच्या कोशाच्या ज्या गोष्टी आहेत त्या बनवल्यात. किचन्स आहेत आणि खूप सुंदर सुंदर आहेत. त्यांचे इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला तुम्ही फॉलो करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी डिटेलसुद्धा देईल. आणि आणखीनसुद्धा इथे छान छान वेगळे वेगळे स्टॉल होते जे हँडक्राफ्ट आणि हँडलूम गोष्टीच्या होते. हे बघा, हे सुद्धा खूप सुंदर आहे. त्याने पेंटिंग बनवलं ह्याच्यावरती. त्याचप्रकारे आपण लास्ट टाईमच्या व्हिडिओ बनवली होती दीप्ती मॅडमची, त्यांचासुद्धा इथे स्टॉल आहे आणि त्यांच्याकडच्यासुद्धा अमेझिंग अशा साड्या तुम्हाला इथे खरेदी करता येणार आहेत. त्याचप्रमाणे स्कूलसाठीचे स्टेशनरी आयटमसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. सो खूप अमेझिंग असा हे सेक्शन आहे आणि व्हिजिट करायला खूप छान वाटलं, अगदी कलरफुल सेक्शन. सो नक्की इथे व्हिजिट करा. नेक्स्ट क्लासरूम एकदम छान आणि एक्साइटमेंटने भरलेला आहे. इथे आपल्याला बघायला मिळणार आहेत कॉफीज. कॉफी, वेगवेगळ्या प्रकारच्या कॉफी आणि त्याची माहिती इथे तुम्हाला मिळणार आहे. सो तुम्ही इथून ते स्टडी करू शकता, मुलांना दाखवू शकता कॉफींची झाडं, कॉफींची फळं जे काय असतं ते सगळं इकडे त्यांनी छान असं एक्सप्लेन केलं आहे. त्याच्या नेक्स्ट क्लासमध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट्स बघायला मिळणार. ड्रायफ्रूट्स म्हणजे आपली जी ॲक्च्युअल फळं असतात ती फळं ह्या मशीनमध्ये सुकवली जातात सूर्याच्या प्रकाशामध्ये म्हणजे सनलाईटमध्ये, आणि ती कशी बनतात ती तुम्हाला इथे मिळणार आहेत बघायला, चाखायला मिळणार आहेत, खरेदी करता येणार आहेत. सो ह्या क्लासलासुद्धा नक्की व्हिजिट करा. आणि इकडे आणखीन एक असा स्टॉल मला बघायला मिळाला, जे आपले टेट्रा पॅक असतात दुधाचे, ते टेट्रा पॅक डिस्ट्रॉय होत नाही, तर त्यापासून ते हे असे मटेरियल बनवतात, स्कूलसाठी बेंचेस वगैरे बनवतात आणि ते ॲक्च्युअल मोठ्या साईजमध्ये बनवतात. ह्याने हे ते असे छोटे सॅम्पल्स ठेवलेत. खूप छान कन्सेप्ट आहे हा. नेक्स्ट क्लासमध्ये हँडमेड गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्याच्यामध्ये साबण आहेत, कॅन्डल्स आहेत, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे बुकमार्क आहेत जे आपण ॲक्च्युअल लीव्सपासून त्यांनी बनवले आहेत. खूप सुंदर आहेत ते सुद्धा तुम्ही इथे खरेदी करू शकता, बघू शकता किती आकर्षक वाटतात, तुम्ही हे बघू शकता. इथे आणखीन एक युनिक स्टॉल तुम्हाला बघायला मिळणार आहे. तिथे हँडमेड पेपर बनवले आहेत त्यांनी, वेस्ट पेपरपासून बेस्ट पेपर, म्हणजे त्यापासून त्यांनी पेन्सिलसुद्धा बनवलेले आहेत, पेपरच्या पेन्सिल्स, आणि पेपरची हिस्ट्री इथे त्यांनी एक्सप्लेन केली आहे. आणि ह्या पेन्सिल इतक्या सुंदर आहेत, त्या शॉर्पसुद्धा होतात आणि त्यापासून तुम्ही झाडसुद्धा उगवू शकता. त्या पेन्सिलच्या पाठीमागे जिकडे इरेजर असतो तिकडे त्यांनी सीड्स दिले आहेत. प्रत्येक पेन्सिलच्या बॉक्समध्ये वेगवेगळे सीड्स आहेत. दहा बॉक्स, एका बॉक्समध्ये दहा पेन्सिल्स आहेत आणि त्यात दहा सीड्स तुम्हाला वेगवेगळे मिळणार आहेत.
सो हे बघा, ह्या छान अशा पेन्सिल्स आहेत पेपरच्या, म्हणजे एक छान असा कन्सेप्ट आहे हा आणि मुलांना पण अगदी आवडतील आणि विदाऊट कुठल्याही झाडाला हार्म करता छान असा आपण हा इको फ्रेंडली कन्सेप्ट ह्यांनी घेतला आहे. इकडे खूप युनिक असं काहीतरी आहे आणि स्कूलसाठी म्हणून हे इकडे स्कूलमध्ये ऑर्गॅनिक अशा प्रकारे प्रोडक्ट
मार्शमेलो. मार्शमेलो थोडा अवघड आहे. मार्शमेलो.
आणि ह्याचे तुम्ही प्राईस बघू शकता.
नाहीतर त्याचं नाव आहे इको वॉरियर्स. Eco warriors. वेगवेगळ्या टाईपचे सीड्स आहेत असे.
ओके, पेन्सिल यूज केल्यानंतर त्याच्यामधले सीड्ससुद्धा आहेत, ते तुम्ही ग्रो करू शकता. Very nice. इथे तुम्हाला खूप शांत आणि सुकून असं मिळणार आहे. ह्यांच्या कन्सेप्टचं नावच सुकून असं आहे. सो इकडे तुम्हाला पूर्ण ग्रीनरी, वॉटरफॉल आणि छान असं फील करण्यासाठी तुम्ही हा इथे लायब्ररीमध्ये हे ह्यांनी छान असं कन्सेप्ट केलं आहे. सो तुम्ही तिथे व्हिजिट करू शकता, खूप सुंदर आहे. हे बघा, इथे फील करण्यासाठी स्टँड आहे. तुम्ही इथून वॉक करून छान असं दगडावरती, ग्रासवरती फील करू शकता. वॉटर आहे, खूप सुंदर असं कन्सेप्ट केलेलं आहे. आणि इथे वॉटरफॉलसुद्धा आहे आणि तुमच्या लहान मुलांना नक्की घेऊन या, त्यांना खरंच खूप आवडेल. खूप छान कन्सेप्ट आहे. इथे जुनं घर साकारण्यात आलं, तुम्ही बघू शकता. ज्या प्रकारे शेतामध्ये आपल्या शेणाने सारवलेलं असतं त्याप्रमाणे सारवलं आहे इथे. किती सुंदर वाटतंय बघा. आणि इथे छान घरापुढे रांगोळी काढली आहे, इथे चूल आहे आणि हे छान असं आपले जे कुडांचं घर असतं म्हणतात तसं घर केलं आहे. मध्ये सुद्धा छान अशी भांडी ठेवली आहेत. हे शिंकाळ असं ते आहे आणि ते छान असं वारली पेंटिंग केलं आहे. खूप सुंदर बनवलंय, बघू शकता. इथे तुळशी वृंदावन बनवलं आहे आणि इथे सुद्धा छान असं जुनं घर साकारण्यात आलं आहे. जुनी भांडी आहे तिथे. पूर्वीच्या काळी वापरण्यात येणारी लाकडी आणि मातीची भांडी सुद्धा इथे तुम्हाला बघायला मिळतील.
राईसचे जवळजवळ बेचाळीस फॉर्टी टू प्रकार तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत आणि तुमच्या मुलांनासुद्धा ह्याची ओळख होणार आहे. सो इथे सुद्धा येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. इथे भातासाठी म्हणजे भात लावणीसाठी कुठली कुठली अवजारं लागतात, त्यानंतर भातापासून काय काय तयार केलं जातं आणि भाताचं शेत असं सगळं ह्याच्यामध्ये त्याने दाखवलं आहे. तसेच तुम्हाला इथे ओरिजिनल अशी शेती बघायला मिळणार आहे. इकडे छान असे कॅबेज, कॉलीफ्लावर आणि ब्रोकोली असे सगळे उगवलेले शेतामध्ये दाखवलं आहे. ते सुद्धा खूप सुंदर वाटतंय, म्हणजे अगदी नॅचरली सगळं बनवलं आहे. त्यानंतर इथे ॲक्वेरियमसुद्धा आहे आणि ॲक्वेरियमचा सुद्धा तुम्ही इथे आनंद घेऊ शकता. आणि सगळ्यात शेवटचा सेक्शन आपण व्हिजिट केला तो म्हणजे मधमाशांचा. आता इकडे वेगवेगळ्या प्रकारचे मध तुम्हाला मिळणार आहेत, मधाची माहिती तुम्हाला मिळणार आहे आणि तसंच मधमाशासुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सो अगदी नॉलेजेबल असा हा लास्टचा क्लास आहे. सो इथून तुम्ही व्हिजिट करून मुलांना खूप सारी माहिती देऊ शकता. अ बीज कंपनी अशा नावाने ह्यांची ही कंपनी आहे आणि इथे तुम्हाला हनी कसं तयार करायचं, कशा मधमाशा पाळायच्या त्याचं ट्रेनिंगसुद्धा मिळतं. आता हे आपल्याला दाखवतात की मधमाशी चावल्यानंतर त्याचा डंख कसा काढायचा. आपण डंक मधमाशी चावल्यानंतर ओरडत सुटतो, तर तसं न करता त्याचा जो डंख असतो तो असा जस्ट प्रेस केला बोटाने की तो डंख निघून जातो. त्यानंतर आपला त्रास होणं थांबतं, ते ते सांगत आहेत. आणि त्यानंतर मधमाशा कशा पाळायच्या आणि त्याचं सगळं ट्रेनिंग त्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण इंडियामध्ये देत आहेत आणि त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. सो तुम्ही ह्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. मी आणखीनसुद्धा डिटेल्स त्यांचे शेअर करत आहे. इथे शेती व्यवसायाला आणखीन एक पूरक असा व्यवसाय म्हणून ते मधमाशा पालनाचा हे करतात आणि त्यांचा महाराष्ट्र टाइम्सला लेखसुद्धा आला होता.
तर मी मधमाशा पालन आणि शिवाय मी खादी आणि ग्रामोद्योग भारत सरकार यांचा मास्टर ट्रेनर आहे.
ओके, खादी आणि ग्रामोद्योग.
तर मी मधमाशा पालन संपूर्ण भारतामध्ये शिकवतो. मग ज्यांची जमीन आहे ते मग आमच्याबरोबर राहून मग तसं मध मध संकलनाचा व्यवसाय पण करू शकतात.
हं, हं. ओके.
आता इथे माझी ती अ, सुविधा नावाची आहे, ती आता मोठ्या मिटिंगला गेली आहे.
हां, हां.
माझी विद्यार्थिनी आहे, तर ती आता माझ्यासोबत पूर्ण वेळ मधमाशा पालनामध्ये उतरलेली आहे.
ओके.
तिचं कुटुंब बाजूला ठेवून, मुलगा असून सुद्धा.
ओके, ओके. ओके.
आणि तिला आता पुढच्या दोन वर्षात मला तिला आता उभं करायचं ते तुम्ही इम्प्लिमेंट केलंच पाहिजे.
असं, ओके. ओके.
आणि आत्ता जगातलं पहिलं मधमाशांचं गुरुकुल आम्ही लॉन्च केलं.
हं, हं.
किसान म्हणून Exhibition आहे, तुम्हाला माहिती असेल तर, पुण्यात होत असं टॉप टेन Exhibition शेतकरी जे जे आहेत कृषीमधले, त्यापैकी ते एक.
ओके. हां, हां, हां. हां.
तिथे आम्ही हे लॉन्च केलं.
ओके.
आणि त्यामध्ये तुम्ही जर बघाल तर आम्ही इथे स्पष्टपणे लिहिलं की पाचव्या वर्षापासून साठ लाखाची उलाढाल करणारा हा उद्योग आहे आणि तो आम्ही करून.
ओके. खूप छान. चला तर आजचा शेवटचा दिवस आहे आणि आज सहा वाजेपर्यंत हे Exhibition चालू असणार आहे Vasai येथील आयझॅक न्यूटन ह्या स्कूलमध्ये. सो नक्की व्हिजिट करा आणि तुमच्या मुलांनासुद्धा हा छान असा एक्सपिरियन्स नक्की द्या. आणि स्कूलचे खूप खूप छान असं अभिनंदन मी करेन का खूप सुंदर असा कन्सेप्ट ह्यांनी हा आणला आहे. त्यामुळे खरंच खूप छान असं एक्सपिरियन्स घेता आला आम्हालासुद्धा. त्यामुळे thank you for school.
आणि thank you so much for everyone. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी thank you. तुम्हाला असेच व्हिडिओ आवडत असेल चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय.